नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Krishi Kranti Seva YouTube channel. हे बघा मित्रांनो, आत्ताच्या अवकाळी वादळी पावसात हे बघा इथं बोरवेल आहे, तर ह्याची आर्थिंग वगैरे एक बघा कशी वाऱ्याने तिची पावसाने वाऱ्याने खाली पडली आणि सोलर पॅनल बी वाकडं झालं होतं, पण व्यवस्थित परत करण्यात आलं आहे. बघा गड्यांनी काय केलं होतं आमच्या आमच्या कामावाल्या गड्यांनी एक जणांनी काय केलं, इथं कुत्रं बांधलं बघा काही दिवस, हे अजून मातीतच होती साखळी, त्यांनी बरंचसं नुकसान केलं बघा. हे बघा, हे डीपीचं इकोझोनची डीपी आहे स्टार्टर, हे बघा हे असं तोडलेत वायर आहे का, हे बघा इकडं तर लईच वाटोळ केलं आहे, इथं दुसरीकडची पिन तोडली एकदमच. हे बघा हे वाकडं होऊन बसले परत, ह्याची पिन बाहेर आली आहे. हे आता काय होईल ते होईल, चालू होतं का नाही कोणास ठाऊक, आता तर बंदच आहे सध्या, काहीच नाही बघा त्याच्यात. आता या पिना वगैरे सगळे निघलेले आहेत, आता पिन वगैरे बसून घेतो. माझं म्हणणं आहे की सोलर खाली कुत्रं किंवा जनावर हे बांधूच नका, नाही ते असं वाटोळं झालं की पुन्हा आपल्याकडं पाण्याला म पुन्हा दुरुस्तीला ते लोकं बोलावं लागतात. आणि विशेष म्हणजे सोलरला ह्या बोरला पाणी नसल्यामुळं या अशा घटना घडतात. बोरला पाणी नसले की माणूस ते सोलर पॅनलकडे ध्यान देत नाही, मग इथं जनावर कुत्रं बांध काही कर, मग अशा वेळी हे असे नुकसान हो मोठं नुकसान होत आहे. आणि ह्या सोलरसाठी दोन दोन वर्षे वाट बघितलेली आहे मिळण्यासाठी. जी ह्या अशा चुका होत्या ह्या होऊन देऊ नका बघा, आमच्याकडून जी झाली तशी तुमच्याकडून होऊन देऊ नका. चला एवढंच सांगायचं होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.